आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत अखेर प्रतीक्षा संपली आहे. निवडणूक आयोगाने मंगळवारी झालेल्या पत्रकार परिषदेत या निवडणुकांची औपचारिक घोषणा केली असून राज्यात आचारसंहिता लागू झाली आहे. आयोगाने जाहीर केलेल्या माहितीनुसार राज्यातील 246 नगर परिषद आणि 42 नगरपंचायतींच्या निवडणुका घेण्यात येणार आहेत. या माध्यमातून 6,859 नगरसेवक आणि 288 अध्यक्ष निवडले जाणार आहेत. निवडणुकीस पात्र असलेल्या नगरपरिषदांपैकी 10 नवीन नगरपरिषदांचा, तर नगरपंचायतींपैकी 15 नवीन नगरपंचायतींचा समावेश आहे. मात्र या परिषदेत महापालिका निवडणुकांबाबत कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. निवडणुकीचा कार्यक्रम पुढीलप्रमाणे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख 17 नोव्हेंबर. अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख 21 नोव्हेंबर. अंतिम उमेदवार यादी जाहीर 25 नोव्हेंबर. मतदान 2 डिसेंबर. मतमोजणी आणि निकाल 3 डिसेंबर. दरम्यान, निवडणूक आयोग सरकारच्या दबावाखाली काम करत असल्याचे आरोप विरोधकांकडून सातत्याने केले जात आहेत. मात्र आयोगाने या आरोपांना फेटाळून लावले आहे. आयोगाचे म्हणणे आहे की निवडणूक आयोग कुणाच्याही दबावाखाली काम करत नाही. दुबार आणि तिबार मतदारांबाबत विशेष दक्षता घेतली आहे. क्लरिकल चुका तसंच प्रभागांतील विसंगती दुरुस्त केल्या जात आहेत. विधानसभेच्या मतदार यादीत नाव असलेले पण स्थानिक यादीत नसलेले मतदारही सुधारण्यात येत आहेत. या घोषणेसह राज्यातील राजकीय वातावरणात चैतन्य निर्माण झाले असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या रणसंग्रामाची अधिकृत सुरुवात झाली आहे.
बातमीला लाईक करा, शेअर करा, आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.